नमस्कार, गोदागिरी फार्ममध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता दिवाळी आली आहे, तर GodaGiri Farms आपल्यासाठी काय घेऊन आले आहे? तर आम्ही घेऊन येत आहोत घरगुती बनवलेले नैसर्गिक उटणे. आता या उटण्यामध्ये आम्ही काय वापरले आहे, तर हे बघा, मंजिष्ठा पावडर, मुलेठी पावडर, रक्तचंदन, rose powder, kachori powder, Dead Sea clay, बेसन, राईस फ्लॉवर आणि आंबे हळद या सर्वांचं मिक्सचर घेऊन आलो आहोत आम्ही दिवाळीचं सुगंधित उटणे. आता या उटण्यांचं मी मिक्सचर करून ते वापरायचं कसं हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला आपण हे मिक्स करूयात. तर चला, उटणे मिक्स होत आले आहे. आता हे उटणे जे आहे हे आपण एकदम लिमिटेड क्वांटिटीमध्ये बनवले आहे. तुम्हाला कुणालाही हवे असल्यास तुम्ही #ॲग्रो या आपल्या श्रीरामपूरमधील शॉपला व्हिजिट करू शकता. जर ऑनलाईन मागवायचं असल्यास आम्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलाच आहे, त्यावर देखील तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता हे उटणे वापरायचे कसे, तर चला बघूयात आपण.